हो असो. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया कोळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे कोळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी किंवा तरी माझ्या दैवा पारणाई कोळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो. समचरण सरोजम सांद्रनीला बुद्धावम जगननीट बहाने मंडनम मंडनानम तरुण तुलसी मालकंदरम कंजनेत्रम सदैधवलसं विठ्ठलं चिंतयामि. महायोग पीठे तटे भीमारत्यं वरं पुंडरीकाय दातुं मिनीन्द्रे समागत तिष्ठान्तमानंद कंद प्रब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडु
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू
नमन पांडुरंग करू
दुसरे चरण संताची,
जाणे कथेचा विस्तारू त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजी त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुझा जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार. आता थोडा लहानचा आवाज वाढ. प्रस्तुत थेनस्तो जागृत असलेले माझे माय पित्या तथा बंधू भगिनीनो, प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी अगदी विद्वज्जनापासून सर्वसामान्य माणसांच्या घरात ज्यांनी आपलं स्थान निश्चित केलं आहे, येथून मागही होतं आताही आहे, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहणार आहे, असे असणारे देवमान्य संत, संत मान्य संत, लोकमान्य संत, संपूर्ण विश्वाचे गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा महत्वाचा उत्कृष्ट चार चरणाचा संतांचं महत्व सांगण्याचा हा अभंग कीर्तन सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, तसेच या अभंगाचा धावता भावार्थ असा आहे, आपुलिया हिताम जो असे जागता. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्याला असं प्रवक्षाने सांगताय, प्रतिपादन करताय. काय प्रतिपादन करताय या अभंगाचा धावता भावार्थ आपण थोडा शॉर्टकट मध्ये घेऊया. का जगद्गुरु तुकोबाराय असं सांगताय का बाबांनो, आपली काम काज करून समजा परमेश्वराची देवाची भक्ती नामस्मरण जर केलं, आपुल्या हिता जो असे जागता, जागता म्हटल्यानंतर धन्य माता पिता म्हणजे त्याचे होतील. ते धन्य माता पिता त्याचे झाल्यानंतर मला एक सांगायचं, त्या धन्य माता पित्यांच्या पोटी जणू काय असे काय लेकरं जन्माला येतील म्हणजे ते काय होतील, कुळवान होतील, म्हणजे कोळी कन्या हा होती जे सात्विक. सात्विक झाल्यानंतर ते अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्यालाही हारिक वाटत नाही का. मग ते हे नेमकं करता काय, काय म्हटलं महाराज, हे नेमकं करता काय, करता काय? सकाळी उठल्यानंतर स्नान संध्या करतात, सूर्यनमस्कार करतात, देवपूजा करतात, वाचन पठन करतात, ते म्हणजे गीता भागवत करती श्रवण, हे अखंड विठोबाचं चिंतन घेतात. मग तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय बोलले, बाबा अशा संत महात्म्याची जर मला भेट झाली तर माझ्या जीवनाला पारावार राहणार नाही. अशा या अभंगाचा धावता भावार्थ आहे. विठ्ठल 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 हो. तसेच परिहार देणे हे प्रत्येक वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने प्रभावित असलेली आजची नामचिंतन सेवा ती म्हणजे पायदिंडी सोहळा. श्रीमान निवृत्ती दादाच्या पद पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाही का. या ठिकाणी आपण पायदिंडी सोहळा घेऊन जात आहोत. कशासाठी कशासाठी घेऊन जात आहोत? का एक आपलं लेकरू समजायला हरकत नाही. कोण? निवृत्ती दादा. म्हणून या दिंडीमध्ये आपण पायदिंडीमध्ये समजा नामस्मरण करीत चाललोय, मग आपण कसं चाललो पाहिजे? टाळ्या वाजीत चाललो पाहिजे, मुखानं भगवंताचं नामस्मरण करीत चालले पाहिजे, टाळं वाजले पाहिजे, पखवाद वाजले पाहिजे. मग काय एखादं प्रमाण आहे का? गायनाचे उडे आपोलिया छंदे, गायनाचे उडे आपोलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे,
आय मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने, गायनाचे उडे आपोलिया छंदे, गायनाचे उडे आपोलिया छंदे.
मनाच्या आनंदे आवडीने, मनाच्या आनंदे आवडीने, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे.
गात नाचत आनंदानं आपण त्या ठिकाणी गेलो पाहिजे. असो परिहार अशा प्रकारे आहे या ठिकाणी. आता आमच्याच गावात दिंडी म्हणायला काय हरकत नाही. आमचे गुरुस्थानी असणारे असे अशोक भाऊ साबळे, तसेच आधी करून सगळी मंडळी माझ्याच गावची, आमचे गुरुस्थानी असणारे असे प्रकाश महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचाही सुंदर आवाज आहे. तसेच आमच्या संगती आलेले नारायण महाराज वाघ, तेही सुंदरपैकी गायक आहे, प्रवचनकार आहे, कीर्तनकार आहे. ते आता सध्या सिन्नरला वास्तव्य केलेलं आहे. त्यांना सांगितलं महाराज येता का आपल्या संघ? ते म्हटलं महाराज माझं दुकान बंद करावं लागेल. म्हटलं चला ना, लोक सगळे धंदे बंद करून चालत आणि तुला दुकान काय विषयच नाही, जाऊ द्या, मला तो विषय नाही बोलायचा. असो त्या योगाने ह्या ठिकाणी मला सेवा करण्याचा योग आला. ज्याप्रमाणे अखिल कोट ब्रह्मांड नायक पंडेश पांडुरंग परमात्मा या अभंगावरती मला बोलण्याची बुद्धी देईल. त्यांनी मला रस्त्यानं सुचवलं, महाराज अभंग कोणता घ्यायचा, अभंग कोणता घ्यायचा. म्हटलं जो येईल तो घ्यायचा, जो येईल तो घ्यायचा. कारण कसे म्हटलं लय अवघडात नाही पडायचं, सोपं सोपं चालायचं. आणि मग ज्याप्रमाणे भगवान परमात्मा मला या अभंगावरती बोलण्याची बुद्धी देईल त्याप्रमाणे मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न करीन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, तसेच आपले मृदंगाचार्य सुंदरपैकी साथ करताय. महाराज रंग भरला तुम्हाला सुंदर. तुम्ही दोघंही छान. दुपारी पण मी भजन म्हटलं, मला एकदम आनंद वाटला. असो, थोडीफार गर्दी कमी आहे, जाऊ द्या. गर्दीचं काय, गर्दी जरी कमी असली पण दर्दी आहे ना. गर्दी जरी कमी असली पण दर्दी आहे ना. मला एक विचारायचं तुम्हाला, दोन माणसं असल्यावर स्वयंपाक चांगला होईल का जास्त माणसं असल्यावर? दोन माणसं असल्यावर, नवरा बायको असल्यावर वत तेल वत तेल वत तेल, आणि सप्त्याची पंगत असल्यावर वत पाणी वत पाणी वत विठाला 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 विठाला. हो, जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्याला असं सांगताय, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या, खोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. प्रत्येक जण हिताच्या पाठीमागे लागलेले. मला तुम्ही सांगा महाराज, आज तुम्ही समजा या दिंडीमध्ये भ्रमण करताय नाही का, वाट चाल करताय पायी, कशासाठी हो? याच्यात तुमचं काहीतरी हित दडलेलं असेल ना? काय हित दडलेलं असेल? त्या दादा का काय मागणार आहे आपण? दादा, जसं हे साल सुखाचं गेलं, पाणी पाऊस पडला, हा पाणी पाऊस पडला, चांगला पाऊस पाणी पाऊस पडला, परंतु एकच झालं, मालाला भाव नाही राहिला. काहीतरी मागणं त्या निवृत्ती दादा का मागणार देवा, कमीत कमी जरा टमाट्याला का होईना किंवा कांद्याला का होईना बाजार चढव, म्हणजे कुठेतरी बा आमचं हित निर्माण होईल. प्रत्येक जण हिताच्या पाठी मागायला लागले, कोणीच असं नाही का. आणि हिताशिवाय माणसाला काही मजा नाही ना राव. मी म्हणतो एका ठिकाणी तुम्ही गडगंज समजा गटकावर टमाटे केले, नाना प्रकारचे त्याच्यावरती औषधं फवारले आणि अमुक तमुक त्या गोष्टी केल्या, परंतु समजा त्याच्यात समजा दोन पैसे जर नाही झाले तर आपण काय म्हणतो, महाराज ह्याच्यात काय हित यार, बोगस गेलं. विठाला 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 विठाला. अहो तुम्ही आम्ही तर जाऊ द्या, नरेंद्र मोदीने असा दणका दिला, बायांच्या पिळकुटीच्या पिळकुट्या बाहेर आल्या. पिळकुटीच्या पिळकुट्या म्हणजे पाचशेच्या बरं का, पाचशेच्या नोटा बाहेर आल्या. आल्यानंतर ती नवऱ्याला म्हणती, हो एवढे पाच पन्नास बदली करून आणा ना, चेंज करून आणा. तो म्हणतो पाच पन्नास चला ते ना, काय म्हणतो पाच रुपये आणि पन्नास रुपये, पाच पन्नास चला त्या. ती म्हणे पाच पन्नास नाही, पाच पन्नास हजार. तर हा म्हणे कुठे ठेवलेले? हा हा म्हण ते जे मागचं जे कोठाड आहे ना, त्या कोठाड्यात काळा डाबा आहे, आणि त्या काळा डाब्यात किती आहे? पन्नास हजार. महिला मंडळ जर पन्नास हजार आहे, मग गाडी किती असतील महाराज? विठाला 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 विठाला. हो, पैशाची जोपर्यंत किंमत होती तोपर्यंत हित होत, पण पैशाची किंमत संपली, त्याच्यात अनहित झाला, म्हणून हिताच्या पाठीमाग लागले का नाही? विठाला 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 हो, तुमचं आमचं सोडून द्या महाराज, तुमचं आमचं सोडून द्या. युग किती झाले? चार. अठ्ठावीस नाही हो, सत्तावीस, चार पकडा ना तुम्ही. अठ्ठावीस एवढा इतिहास का सांगायचा? युग किती झाले? चार. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि चालले आता हे कोणतं? कलियुग. <clears throat> मग भगवंताचा अवतार कोणत्या युगामध्ये संपन्न झाला महाराज? भगवंताचा अवतार कोणत्या युगामध्ये संपन्न झाला? तुम्ही चांगले कीर्तन ऐकलेले. द्वापार युगामध्ये संपन्न झाला. झाल्यानंतर मग भगवंताने विचार केला, कोणी? श्रीकृष्ण भगवंताने, की बाबा प्रत्येक युगामध्ये प्रत्येक युगामध्ये मी येत आलो धर्मासाठी, साधू संतांसाठी. काय सांगितलं? धर्मासाठी, साधू संतांसाठी माझा हा धर्म रक्षण करण्यासाठी मी अवतार घेत गेलो, नाही का? घेत गेलो म्हणजे कशासाठी घेत गेलो? एक श्लोक नाही, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तथात्मानं सृजाम्यहम. बर, मी अवतार धरीत गेलो, परंतु समजा घटकाभर धर्मा आपल्या धर्मावरती ग्लानी आली किंवा साधू संतांचा जरी छेड होत असला तरी मी पुढचा श्लोक काय म्हणतो, परित्राणाय साधुना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी युगाने युग येत होतो, पण या द्वापार युगामध्ये माझं वैकुंठ गमन झाल्यामुळं मला आता येता येत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, श्रीकृष्ण भगवान म्हणतात या क्रूर क्षेत्रावरती श्रोता गण अर्जुन, नाही का, श्रोता गण अर्जुन, या अर्जुनाला मी ओत प्रोत श्रीमद भगवद्गीता सांगितली, नाही का. त्या भगवद्गीतेचं समजा कुणी गुणानुवादन करणारा नसेल तर माझं काय हित? विठ्ठल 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 विठ्ठल. हा दुसराही दाखला देता, दुसराही ग्रंथ निर्माण केला जे श्रीकृष्ण भगवंताने उद्धवाला सांगितलं. कोणता ग्रंथ सांगितला? श्रीमद भागवत गीता, भागवत महापुराण, म्हणजे अवताराच्या राशीच्या राशी सांगितल्या. आणि त्या राशीचं समजा घटकाभर कोणी गुणानुवादन करणार नसेल तर माझं काही विठ्ठल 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 विठ्ठल. अहो तुम्ही आम्ही तर त्र्यंबकेश्वरला हितासाठी जाणार आहे, पण अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंग परमात्मा वैकुंठावरून खाली आला. हरी वैकुंठाहुनी आला भक्ता कारणे, नाही का? काय सांगितलं? हरी वैकुंठाहुनी आला भक्ता कारणे. काय? एका जनार्दनी संत शोभा शोभा देव विठेवरी का उभा? तो विठेवरी कशासाठी उभा? चांगल्या भक्ताची प्रतीक्षा, नाही का? कशी प्रतीक्षा? मग भक्त चांगला एखादा शोधायला पाहिजे ना. कोणता भक्त आहे तो जो विठ्ठल आलाय? तो भक्त पुंडलिक, बरोबर आहे ना? विठ्ठल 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 हरी.
विठोबा हा कोणाकरिता आला तर तो भक्त पुंडलिका करिता आला. फायदा मात्र तुम्हा आम्हा सर्वांना झाला. ज्याप्रमाणे गाय वासरा करिता दूध देते, यात सगळ्या घरच्या लोकांचा फायदा होतो. पाऊस हा चातक पक्षाकरिता पडतो, तहान साऱ्या जगाची भागते. सूर्य हा कमळाकरिता उगवतो, प्रकाश साऱ्या जगाला मिळतो. आणि विठोबा हा पुंडलिका करिता आला.
विटेवरी उभा हो आ वैकुंठ नायक, विटेवरी उभा हो आ वैकुंठ नायक,
विठेवरी उभा
वैकुंठ नायक, विटेवरी उभा हो वैकुंठ नायक. अनिल पुंडलिक भेटावया, वैकुंठ नायक,
विठेवरी उभा वैकुंठ नायक. पुढं काय प्रमाण?
अनिला पुंडलिका भेटावा
हा, अनिला पुंडलिका भेटावया, पुंडलिका भेटावया अनिला.
भेटावया,
आपला विषय काय चालला होता? जसा हा विठोबा भक्त पुंडलिका करिता आला नाही का, जसं तुम्हा आम्हा सर्वांना फायदा झाला. बरं, इथपर्यंत ठीक आहे, पण हे मी माझ्या पदरचं नाही सांगत. एकाचे कैवाडे उगवी भवतांचे कोडे, एकाच्या निमित्ताने आला पण फायदा हा सर्वांनाच झाला.
उगवे भोवताचे कोडे,
हे मी माझं पत्राचं नाही सांगत, ज्ञानोबा अठराव्या अध्यायामध्ये वर्णन करता. काय वर्णन करता? परिवच्छिची निहुरसे दुबते भे घरा दोषे, झाले पांडवाचे निमिषी जगद उतरुणे, चातकाची कवने पाणी मेगुएसी धावे, तेत चराचरी अगवी निवाले जेवी, कानन्य गती कमळा लागी सुरे वेळो वेळा, किसक्या वैजी डोळा त्रिभुवनेचा, तैसे अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाशून श्री आजे संसारा एवढे थोर ओझे फिडिले जगाचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला. तैसे गीतेचे हे दुप्त वत्स करुणी पार्था ते दुबिनेली जगापुरते श्रीकृष्ण गाय. लक्षात आला दृष्टांत? दृष्टांत काय आहे? ज्ञानोबाराय दृष्टांत सांगतात, स्वतः भगवंत गाय झाली आणि अर्जुनाला काय केलं? वासरू. हे सगळं दूध दिलं. हे ज्ञान आहे, नाही का? हे ज्ञान आहे. विठाला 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 विठाला. हो, ज्ञानोबारायांची अजून एक ओवी, पाणी मुद्दल झाडा जाय तृण ते प्रसंगाची जी तैसा एका बोलीले होई सर्वाई हित. ज्ञानोबाराय सांगतात, जसं पाणी एखाद्या फळ बागाला जातं, गेल्यानंतर आपण एखाद्या पाटाला पाणी सोडल्यावरती त्या पाटाच्या आजूबाजूचा विचार करतो का महाराज? नाही करत, कारण त्याचा विचार करत नाही. परंतु ते प्रारब्धानं तिथं काय उगतं? गवत. तृण म्हणजे गवत. गवत म्हणजे अजून त्या गवताला खेटून काय असतं? काटे, सराटी, एरांडी. यांचा कोणी विचार करतं का? नाही. पण सगळ्यांना हित होतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. वास्तविक विठोबा हा उघडा आलेला आहे. तुम्ही म्हणशाल महाराज तुम्ही का बांबवले का? देवाला काय कपडे नव्हते का? तो कपडे निर्माण करणार आहे, तो सृष्टी निर्माण करणार आहे, आणि तुम्ही म्हणते का उघडा? म्हटलं बाबा मी बोगस कशाला बोलू? निवृत्ती महाराजांचं एक मला प्रमाण आहे ना. नेनो ब्रह्म मार्ग चुकले,
ब्रह्म मार्ग
आ उघडे पंढरपुराले, आ भक्त पुंडलिक देखिले, उभे केले विटेवरी, आ तो हा विठोबा निधान, तो हा विठोबा निधान. नेनो ब्रह्म मार्ग चुकले, उघडी पंढरपूर आले, भक्त पुंडलिक देखिले, उभे केले विठेवरे, तो हा विठोबा निदान, ज्याचे ब्रह्मादिक ध्यान, नाही का? तो भगवंत उघडा आलेला आहे. बरोबर आहे. वारकऱ्यांचा देव उघडा, गुरु उघडा, मंत्रही उघडा. वारकऱ्यांचा काय म्हटलं?
म्हणतो
उघडा मंत्र. याला काय प्रमाण आहे का? नाही. उघडे परब्रह्म श्री गुरुची मूर्ती, पूर्वी ते आरती शिष्याची या, उघडा मंत्र जाना रामकृष्ण मना, रा, रामकृष्ण मना तुटती यातना गर्भवास, किंवा तुका मने उघडे आहे हित घात जयाचे उचित तैसे करा.
रामकृष्ण हरी म्हणा.
हे सगळं उघडं आहे, काय लाजायचं नाही. आज आपण आहे ना भर रस्त्यामध्ये कीर्तन करू शकतो, एखाद्या चव्हाट्यावरती कीर्तन करू शकतो, भजन म्हणू शकतो. याच्यात लाज बाळगायची नाही, बिंदास चालायचं. विठ्ठला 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 विठ्ठला.
जसं एखाद्या मला भूक लागली म्हणजे माणूस काय करतो, बिन लाजेसारखं बसून जातो ना. तुम्हाला एक किस्सा सांगतो, जाऊ द्या. काय झालं, आता हे जे दिंडीचे नियोजन करणारे जे श्रोतेगण असतात, नियोजक, ते काय करतात, टिपली होता पत्रिकावरती का बा साठ वयाच्या पुढे माणसाने दिंडीत येऊ नये, अकरा बारा वर्षाच्या मुलाने दिंडीत येऊ नये आणि मधलाच काळ यावा. काय सांगत, मधला गाभा यावा. कारण का बाबा कधी आजारी झालं, काय झालं, अमुक तमुक हे नियोजन करता सांगतात, असं टिपली होतात. ब एका महाराजांना विचार केला, बाबा यांचा शेवटचा काळ आहे, यांचा शेवटचा काळ आहे आणि यांना मग ते देवापर्यंत कोण घेऊन जाईल, जिवंतपणे तर न्यावं लागेल, शेवटला तर मेल्यावर घेऊन जावं लागेल, परंतु आपण जिवंतपणे घेऊन जाऊ. म्हणून एका महाराजांना काय केलं, आपली स्वतःची दिंडी काढू म्हणे. काय स्वतःची दिंडी काढू. पण काय तुम्हाला सांगू महाराज, एका दिंडीमध्ये जर दोन चार महाराज असले ना किंमत राहत नाही. जसं एखादा आम्हाला बाजरी दाट पेर का कंस जरा पिंगुळवाणी येतात, दाणे लागत नाही, तशी महाराजाची किंमत राहत नाही. एकट्याच महाराज काय केलं, दिंडी काढली, निघाले पंढरपूर साईडला. पण त्यांनी गाभा कसा निवडला, साठ पासष्ट वयाच्या पुढचे माणसं आणि अकरा बारा सात आठ वर्षाचे मुलं जरी असतील, मधले असते तरी चालतील. चालतील म्हटल्यानंतर ते पंढरपूरला निघाले. निघाल्यानंतर म्हाताऱ्यांना आनंद झाला. मग त्यांनी काय मुक्काम लांब लांब नाही ठेवला, एक दहा दहा किलोमीटरचा मुक्काम ठेवला. हा मुक्काम ठेवल्यानंतर काय झालं, आता महिला मंडळ हे भाविक राहतं, कोणचं जरी लगेच नमस्कार, कोणताही देव असू, कोणताही संप्रदाय असू, पाय पडायचं. काय झालं, चालता चालता त्याला एक जैन समाजाचं मंदिर होतं. जैन समाजाचं मंदिर एकदम स्वच्छ असतं, स्वच्छ असतं. त्या जैन मंदिर समाजामध्ये हे गेले दर्शन घ्यायला, एवढं महिला मंडळ जे असेल ते जाऊ दे बाबा देवाच्या पाया पडायचे, आणि गेले, पाय बिया पडले. पडल्यानंतर मग काय झालं, आले सगळे बाहेर. पण काय झालं, तिकडं जाताना एक असं दरवाजामध्ये ते मशीन राहते, बरोबर ना मग महाराज, मशीन राहते ना, असं मशीन राहते. ते मशीन कसं आहे, समजा आपल्याकडे काय एखादी समजा विपरीत वस्तू जर असेल तर ते काय आवाज येतं, टिकटिक आवाज देतं, का ह्या व्यक्तीकडे काहीतरी वस्तू आहे. काय झालं, ते दर्शन करून आले आणि ती म्हातारी त्या नेमक्या दरवाजामध्ये घुसली आणि घुसल्यानंतर त्या मशीनना आवाज दिला, किंग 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 आवाज दिला. टिंग टिंग आवाज दिल्यानंतर मग तिथले जे आजूबाजू जे पोलीस लोक होते ना ते गोळा झाले. गोळा झाल्यानंतर म्हणे ह्या म्हातारीच्या म्हणजे म्हातारी इथं आल्यापासून किंवा इथं घुसल्यापासून आवाज येऊ राहिला, याचा अर्थ या म्हातारीका काहीतरी वस्तू असेल. असेल म्हटल्यानंतर त्या म्हातारीला थांबले, म्हातारे थांब म्हणे, काय तुझ्याकडे म्हणे हे मशीन आवाज देते. ते म्हणे मी कशाला सांगू. ते म्हातारी म्हणे तुझ्याकडे काय नेमकं, मी कशाला सांगू म्हणे.
तू कोण विचारणारा? अरे हे मशीन बॉम्बा मारतय ते विचारतय, मी सांगणार नाही म्हणे. माझ्याकडची अशी वस्तू आहे ती कोणाकडेच नाही म्हणे. काय कोणाकडेच नाही, कोणाकडेच नाही म्हटल्यानंतर काय करतो बाबा? तिला सगळे मग लोकांना म्हटलं बाई हिच्याकडे एकदम कमीत कमी वस्तू अशी असेल का काहीतरी स्फोट होईल. काय म्हटले, काहीतरी स्फोट होईल बा, काही इथं धोका आहे आहे म्हटल्यानंतर ते पोलीस वगैरे जे ते मंडळाचे कार्यकर्ते वगैरे असे तिथं गोळा झाले. झाल्यानंतर तेवढ्यात आपल्या एक महाराजांना विचार केला, अरे आपली यमुनाबाई दिसत नाही म्हणे दिंडीमध्ये, आणि चाललेच होते ना. ते म्हण हा ना, अरे मग मागं फिरले. मागं फिरल्यानंतर ते यमुनाबाईपाशी एवढे भेरूट पडेल तिथं. भेरूट पडल्यानंतर मग हे तिथे गेले. मग हा दिंडी चालक म्हणतो, यमुनाबाई तू इथे का उभी राहिली? अरे या लोकांना मला धरलंय म्हण, हे लोक मला सोडून राहिले म्हणे, तिथंच थांब म्हणते, जवळ येते नाही जाऊ नाही देते नाही, काय करायचं व काय करायचं म्हटल्यानंतर मग म्हणे मग का बरं काय? ते म्हणते तुझ्याकडे एक अशी वस्तू आहे, काय वस्तू ती सांग. ती म्हणे मी कायला सांगू, माझ्याकडे जी वस्तू ही कोणाकडेच नाही म्हणे. तर ते असं म्हटल्यानंतर अरे मग हे म्हणा बाई असं सांगून दे, सांगून देऊ. मग तिनं काय केलं, अशी पिशवीमध्ये हात टाकला. ह्यांना काय वाटलं काहीतरी मोठी असं नामो किमतीची वस्तू, पिशवीमध्ये असा हात टाकला आणि असा हात टाकला, वर हात करून दाखवला आहे झेंडू बाम. अरे बापरे, एवढ्या एवढ्या यासाठी विठ्ठला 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 विठ्ठला.